प्रभाग क्रमांक पाचमधून भाजपाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचाराला जोरदार प्रारंभ. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधून भारतीय जनता पार्टीकडून श्रीमती बिस्मिल्ला शेख, सौ मीनाक्षी चौगले, श्री राकेश शिंदे, श्री राजकुमार कबाडे हे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. या उमेदवारांच्या प्रचाराला आज भव्य प्रचार फेरीद्वारे द्वारे उत्स्फूर्त प्रचार करण्यात आला. प्रचार फेरीदरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेतल्या. विकासाच्या मुद्द्यावर आधारित उमेदवारी देण्यात आली असून प्रभागातील मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावणे हेच भाजपाचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे यावेळी सांगण्यात आले. भाजपचे माजी पालकमंत्री व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागात यापूर्वी विविध विकासकामे मार्गी लागली असून उर्वरित प्रश्नही सोडवण्यासाठी ठोस आराखडा तयार करण्यात आल्याचे उमेदवारांनी स्पष्ट केले. प्रचार फेरीची सुरुवात प्रभागातील नरसिंह मंदिरात दर्शन व आशीर्वाद घेऊन करण्यात आले. त्यानंतर जहान बाबा दर्गा येथेही भेट देत सर्वधर्म समभावाचा संदेश देण्यात आला. या प्रचार रॅलीत भाजप कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी जुबेर शेख, सद्दाम शेख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. भाजपच्या उमेदवारांना कमळ चिन्हावर मतदान करून भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक पाच मधून आम्ही भाजपचे चार अधिकृत उमेदवार थांबलेलो आहे. त्यामध्ये मी बाकीचं काय सांगत नाही. आम्ही या वार्डात आता फिरताना आमच्या लक्षात आलेलं आहे की इथं पंचवीस ते तीस वर्ष झाले तेच नगरसेवक जुने आहेत. ते साधा आता इथं तिने त्यांना मतदान करा म्हणून सांगायला येऊ शकत नाही. ह्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की तिने इथं कामं केलेत का नाही कामं केलेत. आणि ह्या पाच नंबर वार्डात एकही काँग्रेसचा उमेदवार नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून तेवीस कोटीची कामं आम्ही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव सुरेश भाऊ खाडे साहेब यांनी केले आहेत. त्यामुळे त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि जर आमचे भाजपचे नगरसेवक नसताना सुद्धा एवढा इथं निधी दिला असेल आणि जर आम्हाला तुम्ही जनतेने जर पाठबळ दिलं आणि आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तिथला काय विकास करू एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि आम्हाला सहकार्य वार्ड क्रमांक पाच मधून आज नरसिंह मंदिर व दर्गा येथून आपण आज अ, प्रचाराचा शुभारंभ केला आहे. त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असा आम्ही करून आम्ही प्रचाराची सुरुवात करत आहोत.